महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार नरेश मस्के माजी आमदार रवींद्र पाटक यांच्या सहकार्याने कोपरी पाचपाकाडी विधानसभा संघटिका ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका मालती पाटील कोपरी ठाणे पूर्व शिवसेना विभाग संघटक रमाकांत पाटील यांच्या अथक प्रयत्नाने ठाणे महानगरपालिकेचे नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर कोपरीगाव बाराबंगला येथे उभारण्यात येत आहे या आरोग्य मंदिराचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला याप्रसंगी कोपरी कडी विधानसभा सचिव विकास पाटील ठाणे पूर्व विभाग सचिव प्रकाश खांडेकर विभाग संघटक रमाकांत पाटील विभाग प्रमुख प्रशांत पाटील विभाग प्रमुख संतोष बोडके महिला विभाग प्रमुख निर्मलाताई काळे ज्येष्ठ शिवसैनिक भालचंद्र पाटील गावदेवी सेवा मंडळाचे से अध्यक्ष दादा पाटील युवासेना महाराष्ट्र राज्य समन्वयक स्वप्नील लांडगे उपविभाग प्रमुख जमीर सय्यद उपविभाग प्रमुख प्रकाश अहिर प्रमुख सचिन टिबरेवाल युवासेना विधानसभा उपाध्यक्ष धीरज पाटील युवासेना विधानसभा सन्मानित मयूर ठाकूर समाजसेवक सोनू शेख महिला उपसमन्वयक आनंदी खांबल महिला उपविभाग प्रमुख प्रज्ञा मोरे भारती पाटील कल्पना होईल पूनम थोरात संगीता गांगुर्डे कुणाल पाटील तेजस तळवी मनीष साळवी गणेश मुकादम गुलाब आगरकर संतोष सातारकर गणेश मालुसरे नीलम रामाणे सुषमा दिवेकर रुपाली मेस्त्री इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी नगरसेविका माझी नगरसेविका मालती पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं मुख्यमंत्र्यांचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देईल आणि मस्के साहेबांचा देखील कारण का ज्या गोष्टी आम्हाला पाहिजेत आवश्यकता आहेत तर आम्हाला जर काम करायच्या असतील माझ्या महिलांना जर चांगलं राहायचं असेल तर सगळ्यात आधी पहिला प्रश्न येतो त्यांचं आरोग्य आणि सगळ्यात मोठा गहन प्रश्न हा आरोग्याचा होता आणि मला असं वाटतं की बऱ्याच वेळेला महिला लांब असल्यामुळे ताप जाणार म्हणजे आज नको उद्या उद्या नको परवा असं टाळाटाळ करत असतात परंतु या सगळ्याचा विचार करून ज्या ठिकाणी वीस हजार जनतेच्या संघटना असेल अशा ठिकाणी चांगले आयुष्यमान नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर एक नवीन संकल्पना आणल्या आणि मला असं वाटतं की मला अभिमान वाटतोय की कोपरीमध्ये पहिलाच त्या आरोग्य मंदिराचं आपण ओपनिंग केलेलं आज भूमिपूजन केलेलं आहे आणि लवकरात लवकर दहा दिवसाच्या आत आपण त्याचं ओपनिंग देखील करणार आहोत या आरोग्य मंदिरामध्ये आयुष्यमान नागरी मंदिरामध्ये मला मा असं वाटतं की ताप तपासणी सर्दी खोकला त्याचप्रमाणे एखादा ताप हे कुठल्या प्रकारचा ताप असेल त्याचं निधन करण्यासाठी ब्लड टेस्ट देखील तिथेच केलं जाईल बऱ्याच वेळेला ब्लड टेस्ट हे करायला बाहेर पाठवल्यामुळे बरेच लोक घाबरून जात नाहीत किंवा रिपोर्ट आल्यानंतर ते करत नाही आहेत परंतु मला असं वाटतं की या आरोग्य केंद्रामध्ये ब्लड टेस्ट केल्यानंतर लगेच निधन मिळेल आणि तिकडच्या तिकडे त्याच्यावरती उपचार देखील लगेच चालू होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला मुलांना जे पोलिओचे डोस द्यायला लागतात महिलांचे जे स्तनपान आहेत हल्लीचे जे आजार आहेत याच्यावरती जे उपचार आहेत त्याचं सगळं आरोग्य तपासणी या आरोग्य केंद्रामध्ये केलं जाणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे मला असं वाटतं की जवळ इथे आरोग्य केंद्र झाल्यामुळे महिलांसाठी जीव एक व्यान येते त्या व्यानला देखील मी महिन्यातून एकदा इथे मागणी करणार करणार आहे आपल्या अधिकाऱ्यांकडे मस्के साहेबांकडे आणि मला असं वाटतं की ते देखील महिलांना बाहेर जावं लागणार नाही आता हे आयुष्यमान आरोग्य मंदिर हे जवळजवळ ह्या ह्या विभागामध्ये नौपाडा वगैरे इथले पण लोक सकाळी चालायला येतात त्यांना सुद्धा त्या, त्या हा फायदा होईल आणि पूर्ण कोपरी विभाग आहे त्या त्याच्यासाठी हा उप फार उपयुक्त होणार आहे त्याच्यामध्ये आता आजूबाजूला जी सुविधा नव्हत्या त्या सुविधा सगळ्या म्हणजे आरोग्य सुविधा सगळ्यात त्या होणार आहेत आणि त्याच्यासाठी म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब खासदार नरेश मस्के आणि आपल्या मालतीदाई पाटील आणि इतर जे काय आहे सामाजिक कार्यकर्ते त्यांच्या पुढाकाराने आज आरोग्य मंदिरं आपल्याकडे उभं राहता येईल आणि ही चांगली गोष्ट आहे आज हा रस्तासुद्धा म्हणजे मेन रहदारीचा रस्ता आणि सकाळी लोक फिरायला जा आणि हल्ली लोकांना रक्ताचं वगैरे हे करायचं चार पाच हजार रुपये खर्च होतो रक्त टेस्ट करायचं ते आपल्या फ्रीमध्ये होणार आहे आणि इतर सुद्धा त्या सुविधा आहेत म्हणजे सगळं हे दवा हे आपलं मोफत औषध सगळ्यांना मिळणार आहे